नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुमचा लाडका प्रेम चव्हाण आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल जी के अकॅडमी महाराष्ट्रामध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहे महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये सतत विचारले जाणारे असे काही वीस प्रश्न जे तुम्हाला माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे. ते प्रश्न कोणते आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की ऑन करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन ही पहिली मिळत राहील. तर चला बिना टाईम वेस्ट करता व्हिडिओला सुरू करूया. प्रश्न पहिला, भारताची राजधानी कोणती आहे? प्रश्न पहिला, भारताची राजधानी कोणती आहे? ऑप्शन आहेत मुंबई, दिल्ली, पुणे, नागपूर. उत्तर आहे बी दिल्ली. प्रश्न दुसरा, भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते आहे? प्रश्न दुसरा, भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते आहे? ऑप्शन आहेत महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, बिहार. उत्तर आहे सी राजस्थान. प्रश्न तिसरा, भारतातील तिरंगा ध्वज कोणी तयार केला? प्रश्न तिसरा, भारतातील तिरंगा ध्वज कोणी तयार केला? ऑप्शन आहेत जवाहरलाल नेहरू, पिंगळी व्यंकय्या, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस. उत्तर आहे बी पिंगळी व्यंकय्या. प्रश्न चौथा, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? प्रश्न चौथा, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ऑप्शन आहेत वाघ, मोर, सिंह, हत्ती. उत्तर आहे बी मोर. प्रश्न पाचवा, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? प्रश्न पाचवा, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? ऑप्शन आहेत पुणे, नागपूर, मुंबई, नाशिक. उत्तर आहे सी मुंबई. प्रश्न सहावा, संविधान दिन कधी साजरा केला जातो? प्रश्न सहावा, संविधान दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, सव्वीस नोव्हेंबर, दोन ऑक्टोबर. उत्तर आहे सी सव्वीस नोव्हेंबर. प्रश्न सातवा, भारतातील राष्ट्र भारतातील राष्ट्रीय फळ कोणते आहे? प्रश्न सातवा, भारतातील राष्ट्रीय फळ कोणते आहे? ऑप्शन आहेत संत्रे, आंबा, केळी, द्राक्षे.
उत्तर आहे बी आंबा. प्रश्न आठवा, जगातील सर्वात मोठे महासागर कोणते आहे? प्रश्न आठवा, जगातील सर्वात मोठे महासागर कोणते आहे? ऑप्शन आहेत हिंदी, अटलांटिक, आर्टिक, प्रशांत. उत्तर आहे डी प्रशांत. प्रश्न नववा, नोटावर सही असते त्या कोणाची आहे? प्रश्न नववा, नोटावर सही असते ते कोणत्या कोणाचे आहे? राष्ट्रपती, पंतप्रधान, आर बी आयचे गव्हर्नर, मुख्यमंत्री. उत्तर आहे सी आर बी आयचे गव्हर्नर. प्रश्न दहावा, महाराष्ट्र महाराष्ट्राची राज्य प्राणी कोणता आहे? प्रश्न दहावा, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? ऑप्शन आहेत वाघ, सिंह, समुद्री मासा, डॉल्फिन, बारसिंगे. उत्तर आहे डी बारसिंगे. प्रश्न अकरावा, जनगणमन या राष्ट्रगीताचे लेखक कोण आहेत? प्रश्न अकरावा, जनगणमन या राष्ट्रगीताचे लेखक कोण आहे? ऑप्शन आहेत बाळ गंगाधर टिळक, रवींद्रनाथ टागोर, महात्मा गांधी, दादासाहेब फाळके. ऑप्शन आहेत बी रवींद्रनाथ टागोर. ऑप्शन बारावा, शिवाजी महाराज कोणत्या किल्ल्यावर जन्मले? प्रश्न बारावा, शिवाजी महाराज कोणत्या किल्ल्यावर जन्मले? ऑप्शन आहेत प्रतापगड, शिवनेरी, राजगड, तोरणा. उत्तर आहे ब शिवनेरी. प्रश्न तेरावा, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? प्रश्न तेरावा, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? ऑप्शन आहेत नेहरू, पटेल, गांधी, राजेंद्र प्रसाद. ऑप् उत्तर आहे ए नेहरू. प्रश्न चौदावा, संगणकाचा मेंदू कोणता आहे? प्रश्न चौदावा, संगणाचा संगणकाचा मेंदू कोणता आहे? ऑप्शन आहेत keyboard, monitor, C P U, mouse. उत्तर आहे सी सी पी यू. प्रश्न पंधरावा, पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? प्रश्न पंधरावा, पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? ऑप्शन आहे C O two, H two O, O two, H C L. उत्तर आहे ब एच टू ओ.
प्रश्न सोळावा, भारतातील राष्ट्रीय खेळ कोणता आहे? प्रश्न सोळावा, भारतातील राष्ट्रीय खेळ कोणता आहे? ऑप्शन आहेत हॉकी, क्रिकेट, कबड्डी, फुटबॉल. उत्तर आहे ए हॉकी. प्रश्न सतरावा, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली होती? प्रश्न सतरावा, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली होती? ऑप्शन आहेत नेहरू, इंदिरा गांधी, लालबहादूर शास्त्री, पटेल. उत्तर आहे सी लालबहादूर शास्त्री. प्रश्न अठरावा, पृथ्वीला किती उपग्रह आहेत? प्रश्न अठरावा, पृथ्वीला किती उपग्रह आहेत? ऑप्शन आहेत एक, दोन, तीन, चार. उत्तर आहे ए एक. प्रश्न एकोणीसवा, पाणी कोणत्या पदार्थाची अवस्था आहे? प्रश्न एकोणीसवा, पाणी कोणत्या पदार्थाची अवस्था आहे? ऑप्शन आहेत घन, द्रव्य, वायू, मिश्रण. उत्तर आहे ब द्रव. प्रश्न वीसवा, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? प्रश्न वीसवा, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? ऑप्शन आहेत गंगा, नर्मदा, गोदावरी, कावेरी. उत्तर आहे ए गंगा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशाच व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय भारत.